नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय आजपासून तातडीने लागू. 29 जून रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. आज महायुतीच्या मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत हिंदी सक्तीच्या प्रस्तावावर चर्चा झाली. त्यानंतर महायुती सरकारने GR रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला. वाढता विरोध आणि संभाव्य मोर्चे तसेच निदर्शने लक्षात घेऊन हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांत शिवसेना ठाकरे गट, मराठी संघटना आणि जनतेमधून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. महत्त्वाचे म्हणजे 5 जुलै रोजी ठाकरे बंधूंकडून हिंदी सक्तीविरोधी मोर्चा काढण्याची घोषणा करण्यात आली होती. त्याआधीच सरकारने यावर पुनर्विचार करत निर्णय रद्द केल्याची घोषणा केली. पुढील बातमी बघा. 5 जुलै रोजी शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांकडून मुंबईमध्ये हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात मोर्चा निघणार होता. हिंदी भाषेच्या सक्तीसंबंधित दोन्ही GR Mahayuti सरकारकडून रद्द करण्यात आले. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी 5 जुलैचा मोर्चा रद्द झाल्याची घोषणा ट्विट करून केली. या पोस्टमध्ये त्यांनी हिंदी सक्तीचा सरकारी आदेश रद्द, हा मराठी एकजुटीचा विजय, ठाकरे एकत्र येणार याचा धसका, 5 जुलैचा एकत्रित मोर्चा आता निघणार नाही, पण ठाकरे हाच ब्रँड असे म्हटले. पुढील बातमी बघा. लाडकी बहीण योजनेत सरकारकडून महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. मात्र जून महिन्याचा हप्ता अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला नाही. मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यात जून आणि जुलै महिन्याचा हप्ता म्हणजेच 12वा आणि 13वा हप्ता एकाच वेळी दिला जाऊ शकतो. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना जून आणि जुलै या 2 महिन्यांचे पैसे सोबतच दिले जातील असे बोलले जात आहे. म्हणजे 6 जुलैच्या सुमारास या दोन्ही हप्त्यांचा लाभ लाडक्या बहिणींना मिळू शकतो असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे.